शरद पवार यांची तब्येत बिघडली, दौरे रद्द. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे गेल्या काही दिवसांपासून सातत्याने दौरे करताना पाहायला मिळत आहेत. मात्र पुढील चार दिवसांचे त्यांचे दौरे रद्द करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध सर्वच राजकीय पक्षांना लागले आहेत. त्या दृष्टिकोनातून घडामोडींना वेग आला आहे. सर्वच नेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला लागले असून दौरे, गाठीभेटीचे सत्र सुरू आहे. गेले दोन दिवस शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये शरद पवार यांना बोलताना अडचण होती होत होती. त्यानंतर आता शरद पवार यांच्या तब्येतीत नवी माहिती समोर आली आहे. शरद पवार यांचे स्वास्थ्य ठीक नसल्याने पुढील चार दिवसांचे कार्यक्रम रद्द करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिली आहे. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात होणाऱ्या ध्वजारोहण समारंभाला शरद पवार उपस्थित राहणार नाहीत. पंच्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी स्थायी समिती अध्यक्ष श्रीकांत शिरोळे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न होणार आहे, अशी माहिती प्रशांत जगताप यांनी दिली आहे. बारामतीहून सूरज देवकते, Rajmantra News, Latur.